Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मस्त क्लिनिंग व्लॉग आहे. घर मस्त आज मी आवरलेलं आहे. दिवाळीनंतर आहे ना डीप क्लिनिंग करणं माझ्याकडनं काही झालेच नव्हतं. आज आहे सॅटर्डे आणि दोघीही मुलांना सुट्टी आहे, म्हणून म्हटलं चला आजच आपण मस्त घर आवरून घेऊया. आणि मग काय काढलं वरती व्हॅक्यूम क्लीनरला. आता व्हॅक्यूम क्लीनरनी घर क्लीन केलं ना तर अजिबात इकडे तिकडे डस्ट जे आहे, धूळ जी असते ना ती अजिबात जमा होत नाही आणि घर पण पटकन आवरलं जातं. त्यामुळे मी त्याला छान असं बाहेर काढलं. सगळ्यात पहिल्यांदा जे काही स्लायडिंग डोअर आहे तर त्यामध्ये थोडीशी धूळ गेलेली होती, तर ती क्लीन करून घेतली, विंडोज क्लीन करून घेतल्या आणि नंतर आली गादीकडे. आता ही गाद्या ज्या आहेत तर त्या माझ्या जुन्याच गाद्या आहेत. ह्या कॉटला मी अजूनही नवीन गादी काही बनवली नाही, कारण मुलं अजून सू करतात. तर त्यामुळे मग मी काही ते चेंज केलीच नाही. दिवाळीला चेंज करण्याचा खूप मोठा प्लॅन होता की ह्या दिवाळीला आपण चेंज करूया, पण मग पुन्हा मग ती खराब होणार वगैरे. मग म्हटलं जाऊ दे, जेव्हा मुलं सू करण्याचं बंद होतील ना तर तेव्हाच आपण ती चेंज करूया. तुमच्याही घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही नक्की समजू शकता. तर चला त्यानंतर मी बेडशीटसुद्धा चेंज करून घेतलं आणि माझं जे दुसरं बेडशीट आहे ना ते इलॅस्टिकवालं आहे, पण हे मात्र इलॅस्टिकवालं नाही आहे. त्यामुळेच मी ह्या बेडशीटचे ना जे काही कॉर्नर्स असतात ना तर त्याला गाठण मारून घेते आणि नंतर टाकते, जेणेकरून ते लवकर खराब होत नाही. आणि इलॅस्टिकवालं जेव्हा मी टाकते ना बेडशीट तर त्यावेळेला तर मात्र टेन्शनच नसतं. तर चला माझं बेडरूम जे होतं ना ते पूर्ण माझं आवरून झालं आणि त्यानंतर मी आली हॉलमध्ये. सध्या खूप सारी थंडी वाढलेली आहे, त्यामुळे हा जो काही माझा गालीचा आहे ना तो मी हॉलमध्ये अंथरूनच ठेवते. आणि आता लहान मुलं जर घरात असली आणि गालीचा तर कंटिन्यू अंथरलेला असला ना तर त्यावर मग काही सांडवणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि तो थोडा का होईना खराबच होतो. म्हटलं आता आज व्हॅक्यूम क्लीनर काढलेला आहे ना तर गालीचासुद्धा क्लीन करून घेऊया. तर मी त्याला सुरुवातीला क्लीन केलं आणि नंतर माझं लक्ष गेलं ड्रॉवरकडे. तर हे जे काही दोन ड्रॉवर्स आहेत ना तर ते आहे श्लोकचे. आणि श्लोक तुम्हाला तिथे कोपऱ्यात असा शांत उभा दिसतोय ना, कारण मी त्याला रागवत होती. हे जे काही दोन ड्रॉवर्स मी त्याला दिलेले आहे ना तर एका ड्रॉवर्समध्ये मी त्याचे बुक्स, नोटबुक वगैरे अशा गोष्टी ठेवते आणि दुसऱ्यामध्ये ना पेन, पेन्सिल, इरेजर किंवा त्याचे क्रेयॉन्स असू द्या, छोट्या-छोट्या ज्या काही खेळणी असतात ना तर त्या ठेवत असते. जेव्हा तो अभ्यासाला बसतो ना त्यावेळेला त्याला पेन्सिल, इरेजर किंवा नोटबुक इकडे-तिकडे शोधाशोध करत बसावी लागू नये, त्यामुळे मी त्याचे हे दोन्ही ड्रॉवर्स नेहमी आवरत असते. आणि तो अभ्यास करताना तो मस्त घेतो वगैरे आणि जेव्हा आवरायला लावलं ना तेव्हा सगळं एकत्र करून टाकतो. आणि मी हा हे जे काही दोन ड्रॉवर्स आहे ना हे नेहमी आवरत असते. म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा माझं आवरणं होतंच आणि तो नेहमी पसारा करतो. आणि मग माझं त्यावरूनच त्याला बोलणं चालू होतं, मी नेहमी आवरते आणि तुम्ही नेहमी पसारा घालतात. आता एखाद्याला सवय असते घर असं नेहमी नीटनेटकं आणि स्वच्छ दिसावं. आता ती सवय मला लागलेली आहे, तर त्याला मी काय करणार? आणि प्रत्येक घरामध्ये एकाला तरी असं घर स्वच्छ नीटनेटकं राहावं असं वाटत असतं. प्रत्येक घरामध्ये एक मेंबर असतो आणि बाकीचे मेंबर मात्र असेच पसारा घालणारेच असतात. तर चला असो, त्यानंतर मी त्याची बॅगसुद्धा व्यवस्थित आवरून घेतली, कारण अ, त्याला जर मी बॅग भरायला लावली ना, तर तो सगळ्या बुक्स भरून घेऊन जातो. आणि टीचरनी सांगितलेलं आहे की दिवाळीच्या आधीच्या ज्या काही नोट्सबुक होत्या, तर त्या आता त्याच्याबरोबर पाठवू नका. आणि हा मात्र सगळंच घेऊन जातो. म्हणून म्हटलं त्या पण आहे ना बाजूला ठेवून देऊया, म्हणजे अ, तो स्कूलला नेणार नाही. मग त्या आपण मागे ठेवून दिल्या आणि नंतर अ, त्याची जी काही कंपोस्ट वगैरे होती ती पण व्यवस्थित भरून ठेवली. आणि आता मी छान त्याच्याशी गोड-गोड बोलत होती ना, तर तो तसा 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 माझ्याकडे येत होता. आणि मुलांचं असंच असतं, रागवलं की इतके गपचूप बसतात, जसे इतके शांत आहे. आणि नंतर हळूच मग जेव्हा आपण गोड-गोड बोलायला लागतो ना, तेव्हा लगेच दंगा-मस्ती सगळं चालू होऊन जातं. आता या ड्रॉवरमध्ये मी त्याचे सगळे क्रेयॉन्स, पेन, पेन्सिल, इरेजर त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आता एकही क्रेयॉन असा पूर्ण नाही आहे बरं का. सगळ्या क्रेयॉनचे तुकडे-तुकडेच झालेले आहेत आणि त्यामुळे ते असे खूप साचून गेलेले आहेत. आणि ते पण मग छोटे-छोटे जे काही डब्बे वगैरे असतात, तर त्यामध्ये मी असं सेपरेट करून ठेवलं आहे. आणि मग तेच आवरून घेऊया म्हटलं. आणि त्यामध्ये स्केच पेनसुद्धा आहे, ज्या काही पेन्सिल असतात कलर पेन्सिल, तर त्या पण आहे. आणि स्केच पेन आणल्यानंतर ते दोन दिवसामध्ये संपलेले असतात, तरी आम्ही ते जपून ठेवलेले आहेत. म्हटलं चला ते एकदा चेक करू, जर असतील तर ठेवूया, नाही आणि संपलेले असतील तर फेकून देऊया. आणि या ड्रॉवरमध्ये छोट्या-मोठ्या खेळणी ठेवायला सांगितलेल्या आहे, ज्या काही सापडू शकत नाहीत त्या, पण तो सगळ्याच खेळणी इकडेच ठेवून देत असतो. पटकन आवरायचं असताना घाईघाईमध्ये मग कुठेही ह्या ड्रॉवरमध्ये त्या ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायचं आणि मोकळं होऊन जायचं. जो काही सोफा आहे ना, तिथले दोन ड्रॉवर्स आणि टीव्ही युनिटचे तीन ड्रॉवर्स असे पाच ड्रॉवर्स मी खेळणीसाठी ठेवलेले. जेव्हा पण त्यांना सुट्टी असते आणि त्यांना खेळणी खेळायची असते ना, त्यावेळेला ते सगळी खेळणी बाहेर काढतात, खेळून घेतात मस्त. आणि जेव्हा ते पुन्हा ठेवायचं असतं ना, तेव्हा इतके दोघंही एकमेकांवर चिडचिड करत असतात आणि मग फायनली ते मलाच आवरावं लागतं. त्यामुळे मी हे जे काही ड्रॉवर्स आहे ना, तर ते त्यांच्या खेळणीसाठीच ठेवले. नाही त्यांनी आवरलं तर मी माझं माझं आवरून घेते. आणि ड्रॉवर्समध्ये एकदा सगळं भरून ठेवलं की लावून दिलं की काम पण होऊन जातं. तर त्यामुळे मी ते खेळणीचे ड्रॉवर्स केलेले आहेत. आता जे स्केच पेन संपले होते ना, ते मी बघितले एकदा चेक करून आणि ते फेकूनच दिले. आरुष इकडे आवरत होता, मी तिकडे आवरत होती. माझा आरुष आहे ना, मला नेहमी सुट्टी असली का खूप सारी मदत करत असतो बरं का. आज त्यांनी मला मेन जी काही मदत केली असेल ना, तर ती व्हिडिओ शूट करण्यासाठी. काही काही ठिकाणी ना व्यवस्थित अँगल पकडला जात नाही व्हिडिओ जेव्हा आपण काढतो ना त्यावेळेस, तर तेव्हा असं कोणीतरी पाहिजे की ते शूट करू शकतो. तर आरुष मात्र ते एकदम परफेक्टली शूट करत असतो आणि फोटो काढण्यामध्ये पण तो एकदम माहीर झालेला आहे.
अ, तर मी त्याला आता माझ्यासाठी त्याला फोटोग्राफी वगैरे सगळं शिकून दिलेलं आहे, जेणेकरून तो थोडंफार शूट करेल. तर चला अ, त्याला पण मी अभ्यासाला बसायला सांगितलं आणि श्लोकला सुद्धा थोडासा अभ्यास दिला, कारण मला आता आवरायचं आहे आणि जेवढा वेळ मी आवरेल ना तोपर्यंत हे दोघंजण एकतर मोबाईल घेतील, टी व्ही लावतील, नाहीतर मस्ती करतील. अशा दोन तीन गोष्टी करणार. त्यापेक्षा म्हटलं माझं आवरतंय तोपर्यंत ह्या दोघांनाही मी अभ्यासाला बसून देते, म्हणजे घरामध्ये शांतता राहील आणि घर पण माझं पटकन आवरलं जाईल. तर त्या दोघांना मी अभ्यासाला बसून दिलं आणि त्यानंतर मात्र टी व्ही युनिट व्यवस्थित पुसून घेतलं, टी व्हीला पण पुसलं. गालीचा मी सुरुवातीलाच क्लीन केला होता, पण पुन्हा मी त्यावरच थोडा अ, जो काही पसारा होता ड्रॉवर्समधला तो काढून आणि पुन्हा आवरला. त्यामुळे तो पुन्हा त्यावर थोडीशी धूळ साचली होती. म्हणून म्हटलं चला याला पुन्हा एकदा व्हॅक्यूम करून घेऊयात आणि त्यानंतर मी त्याला छान असा झटकून आणि रोल करून बाजूला ठेवून दिलं. आणि आता वेळ आली ती म्हणजे जे काही सोफे आहेत माझे तर ते क्लीन करण्याची. घर जर एकदम स्वच्छ आणि चमचम करायचं असेल ना, तर आठवड्यातून एकदा अशी छान डीप क्लिनिंग केलीच पाहिजे. आणि जर तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर असेल ना, तर नक्की न कंटाळा करता त्याला वरती काढा आणि सगळं घर असं मस्त चमकून काढा. आठवड्यातून एकदा केलं ना पुन्हा टेन्शनच नसतं. मग आपलं रेग्युलर क्लिनिंग जी असते ती तर आपण दररोज करतच असतो. तेवढं केलं तरीही पुष्कळ होऊन जातं. पण जेव्हा आपण अशी छान अशी डीप क्लिनिंग करतो ना, त्यानंतर घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येऊन जाते. इतकं छान फ्रेश वाटत असतं ना की काय सांगू. आता हे अनुभव तुम्ही सुद्धा घेतच असाल. दररोज मला सोफा क्लीन करायचा असतो ना, त्यावेळेला मी ब्रशचा यूज करते. आता तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये बघितला पण असेल, तर तोच मी डेली यूज करत असते. हे जे काही माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, ते अगॅरो कंपनीचं आहे, अ, जे मी तीन वर्षापूर्वी घेतलेलं होतं. अमेझॉन की flipkart यापैकी कोणत्या तरी वेबसाईटवरनं घेतलेलं असेल, पण मात्र ते ऑनलाईनच घेतलेलं आहे. नक्की मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. आणि त्याचबरोबर ह्या ज्या काही पिलो आहेत ना, त्यामुळे माझा सोफा इतका छान लूक देतोय की काय सांगू. पूर्ण हॉलचं मेकओव्हर केल्यासारखंच वाटतंय मला. इतकं छान लूक आलेला आहे ह्या पिलो आणि पिलो कव्हर्समुळे. तर त्याच्यासुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यासुद्धा नक्की चेकआउट करा. आणि त्याचासुद्धा लॉंग व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. कुठून घेतला, कितीला वगैरे सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा एकदा. तर अ, चला आता ही जी काही ग्रीन ग्रास आहे तर ती सुद्धा किती सुंदर दिसते ना, पण ती क्लीन आणि मेंटेन सुद्धा तेवढीच ठेवावी लागते. आणि त्याखाली सुद्धा खूप धूळ जी आहे ना ती साचलेली होती, तर ती पण मी व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने क्लीन केली. आता ही गॅलरीमध्ये असल्यामुळे आता गॅलरीमध्ये ऑफकोर्स इकडे तिकडे धूळ उडतच असते, कचरा येतो, तर अ, त्यामुळे इथे खूप सारी डस्ट असते. आता प्रत्येक वेळेस मला ही ग्रास बाहेर काढून झटकणं वगैरे हे काही गोष्टी पॉसिबल होतच नाही, त्यामुळे मी नेहमी त्याला अ, असं व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेत असते. एक दोन आठवडे झाले की मी नेहमी व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढते आणि ही ग्रास अशी क्लीन करून घेत असते. आता माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर आहे त्यामुळे माझं काम खरंच सोपं होऊन जातं. आणि जर म्हणजे डेली जेव्हा मी क्लीन करते ना, तर तेव्हा मात्र जो काही माझा प्लास्टिकचा ब्रश आहे, जो मी सोफा क्लीन करण्यासाठी यूज करते, त्यानेच मी ही ग्रास क्लीन करून घेत असते.
आपण दररोज घरामध्ये क्लीनिंग करत असतो. झाडू असू द्या, पुसणं असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण दररोज करतो. पण तरीसुद्धा जेव्हा आपण डीप क्लीनिंग करतो ना, त्यावेळेला खूप सारा कचरा आणि धूळ मात्र बाहेर येत असते. आता मी जेव्हा व्हॅक्यूम क्लीनर यूज करते ना, तेव्हा इतकी सारी धूळ आणि कचरा हा जमा झालेला होता आणि तुम्ही बघताच आहे किती सारा तो कचरा आणि किती ती धूळ. तर अ, चला आता हे सगळं मी क्लीन करून घेते आणि त्यातल्या त्यात मला तिथे ब्रशसुद्धा भेटला, तर तो पण मी बाहेर काढून घेतला. कशाला उगाच फेकून द्यायचा. घर तर आता खरंच खूप छान चमकतंय आणि इतकं भारी वाटत होतं. पण त्याचबरोबर भूकसुद्धा लागली होती. म्हटलं चला आता पोटपूजेचं सुद्धा बघूया. तर अ, आज मी बनवणार होती मस्त अशी पावभाजी. कारण जेव्हा मुलांना सुट्टी असते ना, तेव्हाच मी पावभाजी बनवते, जेणेकरून ती आम्हाला दिवसभर खाता येते. जेव्हा मी आवरत होती ना, त्याच वेळेला मी भाज्यासुद्धा शिजवून घेतलेल्या होत्या आणि म्हटलं चला आता सगळं आवरून झालेलंच आहे, तर आता भाजीलासुद्धा फोडणी देऊया. आता इथे मी तुपामध्येच ही पावभाजी बनवणार आहे. खूप टेस्टी लागते बरं का, नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. तर मस्त तूप घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि अ, आलं, लसूण, त्यानंतर कांदा, टोमॅटो, तर त्याची ग्रेव्ही करून घेतली, ती पण टाकली. वटाणा पण होता आणि तो पण मी सोलून ठेवलेला होता. त्यामुळे माझं एक काम जे होतं ना, ते आधीच झालेलं होतं. तर अ, वटाणासुद्धा टाकून घेतला. त्याला छान तेल सुटेपर्यंत मी त्याला परतून दिलं. त्यानंतर जे काही घरगुती मसाले आणि पावभाजी मसाला त्याला पण ॲड केला. त्याला पण तेल सुटून दिलं आणि नंतर ज्या काही सगळ्या भाज्या होत्या ना, त्या मात्र मिक्सरमधनं ग्राइंड केल्या आणि त्या पण त्यामध्ये ॲड केल्या. आता या पूर्ण पावभाजीमध्ये ना मी एक पूर्ण बीट टाकलेलं होतं आणि त्यामुळे पावभाजीला खूप सुंदर असा कलर आलेला होता. आणि हे मात्र मी मुलांना सांगितलंच नाही, कारण सांगितलं असतं तर उगाच मग कशाला टाकलं असं तसं झालं असतं. त्यामुळे मी त्यांना सांगितलंच नाही. पण पावभाजी जी होती ना, ती एकदम टेस्टी झाली होती. वरतून कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून दिलं. आता याला थोडीशी उकळी येईपर्यंत म्हटलं चला आपण जे काही कपडे आहे ना, ते पण वाळत टाकून घेऊया. आणि इतकं वारं असतं ना, बापरे! या गॅलरीमध्ये ना कपडे लगेच सुकतात, पण वारं इतकं असतं ना, भीतीसुद्धा असते की ते उडून नको जायला. त्यामुळे मी ते स्टँडवरच टाकते. पण आता हे जे काही जर्किंग आहे ना, ते लवकर सुकणार नाही म्हणून मी त्याला अ, ग्रिलवरच टाकून दिलं. तर कपडे पण मी मस्त इथे वाळत टाकून घेतले आणि कपडे वाळत टाकून झाल्यानंतर मात्र आम्ही गेलो होतो पाव आणायला. पाव आणायला गेलो मात्र तिथे मस्त केक पण दिसला आणि तो केक पण आम्ही आणला आणि त्यानंतर आम्ही मस्त असं जेवायला वाढून घेतलं आणि पिक्चर बघत-बघत जेवण केलं. तर असा संपवला आमचा आजचा हा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच डेली व्लॉग्स बरोबर. बाय.